नमस्कार, आज आपण चिकन रस्सा ही रेसिपी पाहणार आहोत. त्या अगोदर गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी इथे 2 मोठे कांदे लांब आकारात चिरून घेतलेले आहेत आणि आता गॅसवर एक कढई ठेवून तेल गरम झाले की मी हे कांदे टाकून त्याच्यामध्येच आता मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहे. मी कांद्याबरोबरच हा खोबऱ्याचा किस परतायला टाकणार आहे, कारण की जर मी खोबरे असेच भाजले तर पातळ खोबरे कट केल्यामुळे ते करपले जाईल, त्याच्यामुळे मी कांद्याबरोबरच खोबरे देखील फ्राय करणार आहे. आता त्याच्यामध्ये 1 इंच आलं, 12-13 लसूण पाकळ्या आणि एक मोठं टमॅटो कट करून मी हा सर्व मसाला व्यवस्थित असा ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असा आपला मसाला भाजला गेलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून मी हा मसाला थंड करून घेणार आहे. आणि आता मिक्सरचं भांडे घेऊन त्याच्यामध्ये मी 12-13 लसूण कढीपत्त्याची पाने, भरपूर सारी कोथिंबीर, पुदिना आणि आपण फ्राय केलेला मसाला टाकून हा मिक्सरला पाणी न घालता मी हा मसाला वाटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असा आपला मसाला वाटला गेलेला आहे. आता गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपले पॅनमधले तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपण एक तेजपत्ता आणि वाटून घेतलेला मसाला टाकून तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला फ्राय करून घेणार आहोत. छान असे आपले मसाल्याला तेल सुटले की त्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये मी एक छोटा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथे चिकन मसाला 1 चमचा, काश्मीरी लाल तिखट मी हा कलरसाठी टाकलेला आहे आणि हे सर्व मसाले टाकून आपण एक 5 मिनटं फ्राय करून घेणार आहोत. आता त्याच्यामध्येच मी छान असे आपल्या भाजीला टेस्ट येण्यासाठी मी इथे गरम मसाले वापरणार नाही आहे, पण टेस्ट येण्यासाठी मी इथे पनीर बटर मसाला वापरलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण तुम्ही पाहू शकता 2 मिनटं झाकण ठेवून आपण तेल सुटेपर्यंत हे मसाले परतून घेतलेले आहेत. आपल्या मसाल्यांचा कलर चेंज झाला की आपण त्याच्यामध्ये अर्धा किलो चिकन मी टाकून घेते आणि छान असा हा चिकन मी परतून घेणार आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित असे हलवून त्याच्यावर झाकण ठेवून मी एक 10 मिनिटासाठी हे चिकन फ्राय करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता 10 मिनिटानंतर आपल्या चिकनला छान तेल सुटलेले आहे. आता मी त्याच्यामध्ये आपल्याला रस्सा कसा हवा त्यानुसार आपण पाणी टाकून घेऊया आणि सर्व व्यवस्थित मसाले मिक्स करून आपण त्याच्यावर झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनटं आपण हे चिकन शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असे आपल्या चिकनच्या भाजीला तर्री आलेली आहे, तेल सुटलेले आहे. आपले चिकन शिजले की नाही ते आपण एकदा चेक करूया. छान असे आपले चिकन शिजले गेलेले आहे. आता त्याच्यामध्येच आपण वरून पुन्हा फ्लेवरसाठी मी हा चिकन मसाला टाकून घेणार आहे. मी 1 चमचा हा चिकन मसाला टाकलेला आहे. अशा पद्धतीने आपले चिकन रस्सा भाजी तयार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.